Shirdi नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 11मध्ये सध्या एकाच नावाची जोरदार चर्चा सुरू आहे, युवा नेतृत्व प्रशांतदादा कोते पाटील. नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून सर्वत्र एकच चर्चा, प्रशांतदादांना उमेदवारी मिळालीच पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात प्रशांतदादा यांनी कार्याचा ठसा उमटवला आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे साई चरित्र पारायणाच्या काळात भाविकांसाठी मोफत रिक्षा सेवा सुरू करून त्यांनी लोकाभिमुख कार्याचा आदर्श निर्माण केला. गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, तत्परतेने मदतीसाठी धावून जाणारे आणि प्रत्येकाच्या पाठीशी उभे राहणारे जनतेचे खरे मित्र म्हणून प्रशांतदादा कोते पाटील ओळखले जातात. स्थानिक नागरिकांमध्ये एकच सूर उमटतो, प्रशांत भाऊ, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कामाला प्राधान्य देणारा, लोकांशी जवळीक राखणारा आणि प्रामाणिक नेतृत्व म्हणून प्रशांतदादांची प्रतिमा प्रभाग क्रमांक 11मध्ये अधिक बळकट झाली आहे. त्यामुळे नागरिकांचा ठाम विश्वास आहे की प्रशांतदादा कोते पाटील उभे राहिले तर विजय निश्चित आहे.
आमचे मित्र प्रशांतदादा कोते पाटील व जनेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक, आम्ही 2001मध्ये जनेश्वर प्रतिष्ठान हे स्थापन केलं आणि त्या कार्यामधून आम्ही सतत जनसंपर्कात राहिलो आणि संपर्कात असताना दादांचे कार्य, त्याच्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना स्थापन केली. त्याच्यामध्ये 70-75 सभासद केले आणि 70-75 गोरगरिबांना त्यांनी व्यवसायासाठी स्थान दिले आणि त्या व्यवसायातून सगळ्यांचा निर्वाह होत राहिला. आणि सर्व मित्रपरिवार आणि सर्व आमची सगळे मित्रपरिवारांची इच्छा आहे की दादांनी उमेदवारी करावी आणि त्यांना नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा यांनी त्यांना उमेदवारी द्यावी, ही आमची दादांची आणि सगळे प्रामाणिक कार्यकर्ते सगळ्यांची तळतळ आहे आणि त्यांनी दादांसाठी उमेदवारी द्यावी.
या होऊ घातलेल्या shirdi नगर परिषद 2025च्या आमचे लोकप्रिय उमेदवार नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटनेचे संस्थापक तसेच ज्ञानेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक प्रशांतदादा कोते यांनी 2013 साली एक साई आश्रम 1000 रूम या ठिकाणी संघटना स्थापन केली, जेणेकरून आपल्या परिसरातील तरुण वर्ग कुठं भरकटला नाही पाहिजे आणि या तरुण वर्गाला कुठंतरी आपली उदरनिर्वाह करण्यासाठी रिक्षा संघटना असन, टॅक्सी संघटना असन, या संघटनेच्या माध्यमातून एक रोज.
मी नसीर पठाण असं बोलतो की 2000 साली आम्ही जनसेवा प्रतिष्ठान ओपन केलं. त्यावेळेस आमचे मित्र आणि आधारस्तंभ म्हणता येईल त्यांना, मित्रापेक्षा आधारस्तंभ आणि मित्र असे आमचे प्रशांतदादा कोते यांनी एक पुढाकार घेतला आणि त्यावेळेस असा ग्रुप स्थापन केला जनसेवा प्रतिष्ठान. त्यावेळेस योगायोगाची गोष्ट म्हणजे ते अध्यक्ष, मी उपाध्यक्ष, आमचे शंकरराव मित्र होते ते खजिनदार यांनी आणि एक व्यक्ती होता त्यांचं नाव नाही घेणार, पण एक मोठ्या संघटनेची स्थापना केली. त्या संघटनेचे मी माझं भाग्य समजतो, त्यावेळेचा उपाध्यक्ष मी जनसेवा प्रतिष्ठानचा. आणि त्यानंतर 2013 साली ज्यावेळेस रिक्षा संघटनेचं करायचं ठरलं आमचं, त्यावेळेस मी प्रशांत दादांनी मला रिक्षा संघटनेचं उपाध्यक्ष केलं. त्याच वेळेस पुन्हा एकदा शंकर आवर यांना खजिनदार केलं, ते स्वतः संस्थापक अध्यक्ष राहिले. त्यानंतर आम्ही ते रोपटं लावलेलं छोटंसं, आज ते रोपटं इतकं मोठं झालेलं आहे का आमच्या रिक्षा संघटनेचे 70-85 लोक, 70 ते 75 लोक त्यांचे उदरनिर्वाह चालतो त्याच्यावरती. त्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत दादांच्या का आज इतकं मोठं रोपटं झालेलं आहे ते का आज 70-75 लोक कुटुंब उदरनिर्वाह चालतो आहे. याचा म्हणजे कुणीतरी काहीतरी केलेलं त्यांच्यावरती. आणि आज 11 नंबर वार्डमधून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही सर्व माझे मित्र असतील, शंकर आसन, विशालदेव आसन, संतोष जेजुरकर आसन आणि त्या संघटना सगळ्यात मोठ्या करण्यात जर कारणीभूत कोणी असेल तर रवी शेळके. त्यानंतर त्यांना अध्यक्षपद दिलं गेलं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी त्याचं नियोजन केलं आणि आज खूप मोठी संघटना ती झालेली आहे. तर इथं साईचरित्र पारायण सोहळा होत असतो प्रत्येक वर्षी, खूप चांगल्या पद्धतीने रवी शेळके यांनी नियोजन केलं. दादांच्या अध्यक्षतेखाली संस्थापक आहेत ते आमचे, त्यांच्या नियोजनाखाली. तर माझं एकच म्हणजे मागणी आहे का दादांना पुन्हा एकदा 11 नंबरमधून वार्डमधून त्यांना भेटावं तिकीट आणि सगळी जबाबदारी आमची राहील मित्रा कंपनीची, का त्यांना निवडून आणावं, हीच मी सावचारणी प्रार्थना करतो आणि थांबतो.